सुनील टिंगरेंमुळे अजित पवार अडचणीत. टिंगरेंच्या शिफारशीनं तावरेंची नियुक्ती. पोर्शे अपघातात राष्ट्रवादीचा सहभाग. उपमुख्यमंत्री अजित पवार निशाण्यावर. अंजली दमानिया यांच्या प्रश्नावर अजित पवारांकडून बचाव. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं छेडलं, वंजारी भडकले. वंजारांकडून मराठ्यांवर बहिष्काराची मागणी. बीडच्या दोन गावातील वातावरण चिघळलं. राहुल गांधी जिंदाबाद म्हणताच स्टेज कोसळलं. बिहारमधील सभेत काँग्रेसची फजिती. संजय राऊत गांजा पिऊन लेख लिहितात. देवेंद्र फडणवीसांचा राऊतांवर घणाघात. शरद पवार खोटारडे, मी 2004 मध्ये मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नव्हतो. अजित पवारांचा गौप्यस्फोट. दादा, लोकसभेसारखी विधानसभेला खटपट नको, भुजबळांचा अजित पवारांना सल्ला. राज ठाकरेंची दोस्तीत कुस्ती, विधान परिषदेत उतरवला उमेदवार.